नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात आमचं Maharashtra Wrutt Parv News channel. Russia आणि युक्रेन हा माझा आवडता विषय. या विषयावर एक व्हिडिओ आपल्यासमोर प्रस्तुत करण्यासाठी मी उपस्थित आहे. रशिया आणि युक्रेनचं युद्ध थांबवून शांतता स्थापित करण्याचा डोनाल्ड ट्रम्प यांचा प्रयत्न एक प्रकारे त्याला धक्का बसलेला दिसून आला आहे. याचं कारण म्हणजे रशियाने हे युद्ध थांबवण्यास नकार दिला आहे किंवा कोणत्याही प्रकारची अस्थायी शांती स्थापित करण्याला त्यांनी नकार दिला आहे. आणि दुसरं म्हणजे ज्या प्रकारे युरोपियन राष्ट्र, विशेषतः फ्रान्स आणि ब्रिटन, जर्मन आणि इटली हे चारही राष्ट्र एकत्र आले आणि त्यांनी या युद्धाला पाठिंबा दिला आहे किंवा मदत करण्याचं ठरलं आहे. त्यामुळे ट्रम्प यांच्या या प्रयत्नाला एक प्रकारे धक्का बसला आहे हे नक्की आहे. त्यामुळे आता शांती चर्चा होईल का, बैठका होतील का, रशिया अमेरिका एकत्र येतील का, हे सर्व आता एक प्रकारचं निष्फळ ठरणार आहे. अशा चर्चेने आता काही उपयोग राहणार नाही. त्यामुळं अमेरिकाच्या शब्दाला आता किती वजन राहिलं आहे हे यावरून दिसून आलं आहे. अमेरिका आणि युरोपियन राष्ट्र यांच्यातला मतभेद आता अधिक अधिक वाढत चालले आहे. विशेषतः फ्रान्सने ज्या प्रकारे कठोर भूमिका घेतली आहे आणि युक्रेनला सहकार्य करण्याचं ठरलं आहे. कारण अमेरिकाचा प्रश्न हा वेगळा आहे आणि युरोपियन राष्ट्रांचा प्रश्न हा वेगळा आहे. समस्या वेगवेगळ्या आहेत. युरोपियन राष्ट्रांना रशियाची भीती आहे, कारण रशियाची काही सीमा युरोपियन राष्ट्रांच्या देशाला लागून आहे. त्यामुळे त्यांना माहिती आहे साहजिकच की युद्ध जर थांबलं तर आपल्याला नक्की रशिया आक्रमण करेल. कारण ज्या प्रकारे हे युद्ध चालू झालं, त्याच्या मागची जी भूमिका होती की नाटो या संघटनेत युक्रेनने सामील होऊ नये म्हणून, पण हीच आता भूमिका किती दिवस पुढे चालणार आहे हा प्रश्न आहे. मग अमेरिका जरी हात काढता घेतला तर युरोपियन राष्ट्रांनी याला मात्र युक्रेनला मदत करण्याचं ठरलेलं आहे. मग अमेरिकेच्या शब्दाला आता काही किंमत राहिली नाही असं बोललं जात आहे. पण अमेरिका स्वस्त बसणार का? नाही आहे. अमेरिकेची दुटप्पी भूमिका या ठिकाणी दिसून येत आहे. एका बाजूला युक्रेन आणि रशियाचं शांती स्थापित करायचा असा प्रयत्न सुरू आहे, तर दुसऱ्या बाजूला होतीचं दहशतवाद्यांचा समूळ नाश करण्यासाठी यमनवर हल्ला केला आहे. अमेरिका एवढा अग्रेसिव्ह भूमिका का घेत आहे? तर अमेरिकेला जे बाजारपेठ हवी आहे याच्यामागचं मुख्य कारण म्हणजे बाजारपेठ म्हणजे अर्थव्यवस्था आहे.
एक प्रकारे ज्या गौण खनिज साधनं आहेत, पेट्रोलियम असेल, कोळसा असेल, लिथियम असेल, बाकीच्या चुनखडे वगैरे जे काय काय जमिनीखाली गौण खनिज आहे त्याचे कब्जा करणं हा अमेरिकेचा हेतू आहे. कारण युक्रेन आणि रशियामध्ये अमेरिकेमध्ये जी चर्चा सुरू होती, जे युद्ध थांबवण्यासाठी प्रयत्न सुरू होते, त्यामध्ये सर्वात मोठा भाग म्हणजे अमेरिका युक्रेनमध्ये असलेल्या गौण खनिजचा वर अमेरिकेचं स्वामित्व, म्हणजे अर्ध्या खाणीवर त्यांचं स्वामित्व होणार होतं. पण अचानक युरोपियन राष्ट्रांनी पाठिंबा दिल्यामुळं युक्रेनने आपला शब्द फिरवला आणि हा करार झालेला नाही आहे. हा एक प्रकार अमेरिकन राष्ट्राचा अपमान आहे, कारण त्यांच्या शब्दाला त्या ठिकाणी कोणतीही किंमत राहिलेली नाही आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये अजून कोणत्या कोणत्या गोष्टी समोर येतील, रशिया कशाप्रकारे युद्ध आपला चालू ठेवेल आणि युरोपियन राष्ट्र कशाप्रकारे युक्रेनला मदत करतील हे पाहणं गरजेचं आहे. तर मागच्या 2 दिवसातल्या ज्या घडामोडी पाहिल्या आपण, तर युक्रेनने युरोपियन राष्ट्रांच्या मदतीने रशियावर मोठ्या प्रमाणात हल्ला केलेला आहे. विशेषतः कुर्स्क या भागाला जो त्यांचा भाग आहे रशियाचा, त्याच्यावर मोठ्या प्रमाणात हल्ला केला आहे. आणि याच दरम्यान एक मोठा विजय रशियाला मिळाला आहे. म्हणजे युक्रेनचा जो भाग, युक्रेनने जो रशियाचा भाग जिंकला होता कुर्स्क, तो 80 ते 86% जवळपास मुक्त केला आहे. आता 14-15% भाग मुक्त करायचा राहिला आहे. आणि या मार्च एंडपर्यंत, समाप्तीपर्यंत किंवा जास्तीत जास्त पुढच्या महिन्याच्या मध्यापर्यंत कुर्स्क हा पूर्ण युक्रेनमुक्त होईल आणि मग अजून एक आघाडी रशिया या ठिकाणी उघडेल. जसं की आत्तापर्यंत जो भाग घेतला आहे तो भाग स्थिर करणं आणि पुढचं भाग युद्धाची रणनीती आखणं हा रशियाचा एक युद्धाचा भाग असेल आणि त्याप्रमाणे ते युद्ध खेळत आहे. ज्या प्रकारे कुर्स्कची लढाई खेळली गेली ते म्हणजे अनेक युद्धांच्या ज्या कथा आपण वाचतो त्यातली ही एक कथा या आधुनिक युद्धाच्यामध्ये खूप म्हणजे रशिया युक्रेनचा जो इतिहास लिहिला जाईल युद्धाचा, त्यास ही घटना कोणाला सोडता येणार नाही किंवा या घटनेचं महत्त्व एवढं असेल की याच्याशिवाय तो इतिहास पूर्ण होणार नाही. कुर्स्क जिंकण्यासाठी रमजान कादरोफ यांनी जी युद्धरचना आखली, एक बंद पडलेली गॅस पाईपलाईनमधून त्यांनी आपलं सैन्य नेलं आणि ते थेट युक्रेनच्या सैन्याच्या पिछाडीवर आलं आणि त्यांनी मागून रशियन सैन्याने किंवा कादरोफच्या सैन्याने युक्रेनच्या सैन्यावर हल्ला केला आणि त्यांचा त्या ठिकाणी पराभव केलेला आहे. त्यामुळं अनेक सैनिकांचा, युक्रेनच्या सैनिकांचा मृत्यू यामध्ये झाला आहे. त्यामुळं मोठा भूभाग रशियाला जिंकणं सोपं झालं आहे. आता राहिलेला छोटा भागसुद्धा रशिया ताबडतोब ते जिंकेल असं संकेत आहे. त्यामुळं अमेरिका एकाकी पडेल किंवा अमेरिकेच्या शब्दाला आता कोणतंही वजन राहिलं नाही आहे आणि हे युद्ध असंच चालू राहील असं बोललं जात आहे. खरं तर लष्करी अधिकाऱ्यांचा जो यामागचा लष्करी तज्ज्ञांचा जो यामागचा एक विचार जो आहे तो असा आहे की रशिया आणि युक्रेनमधला ही जी लढाई आहे ते रशिया युक्रेनला पूर्ण जिंकूनच थांबेल, त्याशिवाय ही थांबणार नाही असं म्हटलं जात आहे. त्यामुळं आगामी काही दिवसामध्ये अजून काय काय घडामोडी होतात हे पाहणं गरजेचं आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.